मित्रांनो, आज आपण औरंगाबाद हायवेवरून आतमध्ये घुसलेलो आहे, औरंगाबाद नगर हायवेवरून, आणि दत्त देवस्थान देवगड या ठिकाणी आपण आता दर्शनासाठी चाललेलो आहे. दर्शनाच्या साठी जात असताना सुरुवातीलाच पहा, भव्य असं प्रवेशद्वार अलंकृत केलेलं आणि रस्त्याच्या दुतर्फा अशी सुंदर अशी झाडी. हे पाहूनच असं वाटतंय की जणू काही आपण एखादी जो पौराणिक किंवा धार्मिक असं पिक्चरचा सेट आहे आणि त्याच्यावर आपण चाललो आहे असं आपल्याला वाटतंय. आम्ही या ठिकाणी आता आलेलो आहे आणि प्रशस्त अशी पार्किंग या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटते.
नमस्कार मित्रांनो, आपण आलो आता श्री क्षेत्र देवगड येथे आणि आमच्यासोबत आज आपल्यासोबत आहे नितीन साळुंखे, त्यानंतर नंदकिशोर वानखेडे धामणगावचे आणि विनोद चौधरी सर किनोदचे.
धामणगाव.
आम्ही चारही आता निघालेलो आहे आमच्या अधिवेशनासाठी आणि अधिवेशनाला जात असतानाच आतमध्ये आपल्याला देवगड लागलेलं आहे आणि देवगडला आपण आता दत्त भगवंताचं दर्शन घेऊ आणि दर्शन घेत असतानाच हे जे ठिकाण आहे या ठिकाणाची माहिती आपण पाहू.
छोटंसं असं प्रवेशद्वार सुद्धा या ठिकाणी आहे.
भोजन कक्ष, भक्तनिवास, महाप्रसाद साठ रुपयात मिळतो इथे.
इथूनच थोडं पुढे गेल्यानंतर या ठिकाणी पहा कमानी बनवलेली आहे छान, आणि तिथून मंदिराचं मेन प्रवेशद्वार आपल्याला दिसतंय. दोघंही बाजूंना येण्या जाण्याचा रस्ता आहे. मंदिराचं भव्य आणि छान सुबक असं प्रवेशद्वार या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटतंय. आम्ही खरोखरच हे प्रवेशद्वार पाहून आनंदित आणि धन्य झालो. पहा, कलाकुसर अतिशय छान पद्धतीने केलेली या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटते आणि साहजिकच कोणाला सुद्धा या प्रवेशद्वारासोबत सेल्फी घेण्याचा मोह आवरला जाणार नाही.
मंदिरात जाण्यापूर्वी या ठिकाणी आपल्याला अगोदर आपले हातपाय जे आहे ते स्वच्छ करून घ्यायचे, कारण स्वच्छता करून जाणं हे गरजेचं आहे.
कीर्तन मंडळ, मोबाईल बंद ठेवा.
समोर दिसत असलेलं आपल्याला मुख्य मंदिर आणि त्याच्या शेजारी असलेलं सिद्धेश्वराचं मंदिर आणि तिकडच्या बाजूला आपले जे किसनगिरी महाराज यांची समाधी बनवलेली आहे. मुख्य मंदिरापासून आपण आता दर्शन घेऊन खाली नदीपात्राकडे जातोय. हे पहा मुख्य मंदिर. या ठिकाणी आपल्याला आतमध्ये व्हिडिओ शूटिंग करता येत नाही, म्हणून मी तुम्हाला ते फक्त बाहेरून दाखवतोय.
शांत आणि रमणीय असा परिसर मंदिराचा. आता आम्ही दर्शन घेतलेलं आहे आणि दर्शन घेऊन नदीपात्राकडे आम्ही
निसर्गरम्य आहे ना, नारळाचे झाड मोठे मोठे दिसून
प्रवरा नदीच्या काठावर वसलेली ही भक्तनगरी आणि या भक्तनगरीच्याच भेटीला गोदावरी सुद्धा या ठिकाणी येते आणि पुढे त्यांचे संगम होतो.
बोटिंग येणार नाही का?
मंदिर
हम्म? बोटिंग. हे पहा मित्रांनो, वातावरण एवढं छान आहे की आमचे नितीन सर आल्या आल्या व्हिडिओ कॉल करून घरीच कळवत आहे की वातावरण पहा कसं आहे.
Live दाखवत आहे सगळी माहिती, Live घरी माहिती दाखवत आहे.
<laughs> Live माहिती.
परिसर खूप छान आहे, निसर्गरम्य आहे. होडीचा आनंद इथे सगळ्यांना छान घेता येतो. पाण्यामध्ये जलविहार करता येत आहे आणि सगळं कुटुंब कौटुंबिक दृष्टीने इथे यायला खूप छान वाटेल. सात्विक असा परिसर आहे, आनंद वाटला येऊन. असं म्हणजे आपण पुढे घेऊन आलो असतो.
हे बघ, पाण्यामध्ये मुक्त विहार करताना मासे दिसत आहे पहा आपल्याला आतमध्ये.
किती आलं?
आमचे
हो, आणि पहा ना त्यांची व्यवस्था कशी करून ठेवलेली होती संत.
बघ
भगवंताचा तो आपल्याला आदेश दिला असेल त्याने ना.
हो, पहा
पहा, पोळ्या खाऊ घालताय आमचे वानखेडे दादा माशांना.
इथल्या हे हो
हे पहा,
पहा ते माश्यांचं. हो, ज्याला जे सापडलं ते उद्ध्वस्त करतायत ते.
थांबा, मुक्त विहार करताना पक्षी. या सर, सुरू.
या अ, देवगड संस्थेचा विस्तार
थांबा.
या देवगड संस्थेमध्ये परमपूज्य किसनजी महाराज यांनी या क्षेत्र या क्षेत्राचे स्थापन केले आणि अ, परमपूज्य भास्करजी महाराज यांनी या क्षेत्राच्या देवगड क्षेत्राचा विस्तार केलेला आहे. विस्तार खूप सुंदर असा पद्धतीने केलेला आहे. शैक्षणिक सहली महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या शाळेतल्या शैक्षणिक सहली आयोजन करत असतात आणि ते त्यांचं अ, शैक्षणिक सहली इथे चांगल्या पद्धतीने येऊन अ, दर्शन घेत असतात, आनंद घेत असतात.
या ठिकाणी मित्रांनो आपल्याला बोटिंगची सुद्धा व्यवस्था आहे. छान अशा वातावरणात आपण या ठिकाणी बोटिंग करू शकतो. आम्हाला पुढचा पल्ला गाठायचा असल्या कारणाने आम्ही आता बोटिंगसाठी काही उतरलेलो नाही आहे. मात्र पाहतोय आपण काही भाविक जे आहेत ते बोटिंगसाठी उतरलेले आहे. अतिशय छान असा देखावा दिसतोय हा. मोटर बोट आहे या ठिकाणी.
हे जे मंदिर आहे ते प्रवरा नदीच्या काठावर असून पुढे गोदावरीसुद्धा या प्रवरेला येऊन मिळते. याच ठिकाणी किसनगिरी जे महाराज आहे त्यांनी एकोणावीसशे त्र्याऐंशीमध्ये आपला देह ठेवला आणि पुढे हे जे संस्थान आहे ते किसनगिरी महाराजांनंतर भास्करगिरी महाराज यांच्या देखरेखीखाली विकसित आणि उन्नत झालं.
मंदिर परिसरामध्ये आपण जेव्हा येतो बाहेर तेव्हा आजूबाजू दुतर्फा आपल्याला जे पूजे साहित्य आहे त्या पूजा साहित्याची दुकाने पाहायला भेटतात. हे समोर जे सुद्धा दिसतंय आपल्याला ते भक्त निवास आहे. आणि आता आपण मुख्य भक्त निवासाकडे आणि भोजनालयाकडे जातोय.
भक्त निवास आणि भोजनालय, साठ रुपयात जेवण, बारा रुपयात नाश्ता. या ठिकाणी आम्ही भोजन केलं आहे. सर, कसं काय वाटलं भोजन?
अप्रतिम, एकदम छान,
चविष्ट आणि रुचिकर असं सात्विक जेवण मिळालं.
म्हणजे ॲसिडिटी होणार नाही, काय होणार नाही, अशा
काहीच नाही,
काहीच नाही.
पद्धतीने अतिशय छान जेवण.
एकदम छान, सार्थक झाला, महाप्रसाद मिळाला.
म्हणजे इथे आल्याचं सार्थक झालं बा, प्रसाद प्रसाद मिळाला बा आपल्याला. हा हा हा. तुम्ही लोकांना काय सांगू शकता?
अवश्य सुट्यांमध्ये इथं प्रार्थना स्थळाला या, मुलांच्या सहलीचं नियोजन करा आणि नवीन पिढीला दाखवा दत्ताचे जे धाम आहेत, दत्त जयंती काय असते, काय संस्कार असतात, हे नवीन पिढीला सांगणं गरजेचं आहे. आजचं तरी आपण जुने लोक नवीन लोकांना काहीतरी चालना दिली पाहिजे, हाच त्याचा मागचा एक उद्देश म्हणून हे स्थळं निर्माण झालेले आहेत. आपल्या पूर्वजांनी याच पद्धतीने केलेले आहेत. तर आपण काही समाजाचं देणं लागतो, नवीन पिढीला नवीन चालना मिळण्यासाठी हे एकमेव एक पर्याय आहे,
म्हणून आपण अशा ठिकाणी आलंच पाहिजे बा.
म्हणून असं यायलाच पाहिजे हिंदू धर्मासाठी.
हा, वा.
दत्त महाराजांचे रूप आणि दत्ताचा भक्तीचा महिमा सोबत घेऊन आम्ही या ठिकाणून निघालो. खरोखरच भक्तीचा महिमा अपार आहे आणि त्याच भक्तिसागरात न्हावून आम्ही तल्लीन झालो. तुम्ही सुद्धा आमच्यासोबत या दर्शनाचा अनुभव घेतला त्यासाठी तुमचे खूप खूप आभार. असंच प्रेम आम्हाला तुम्ही द्यावं ही सर्वांना नम्र विनंती. तर व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.